एक गाव होतं, त्याच्यात एक गरीब ब्राह्मण होता. तो रोज देवाची पूजा करायचा, हे करायचा, पण त्याची काही गरिबी हटाना. म्हणून तो रोज भिक्षा मागून खायचा. भिक्षा मागून खाऊन खाऊन ते काही पोट भरणं, त्यांचं घरच्यांचंही भरणं आणि त्याचंही भरणं. दुसऱ्या गावाला जायचा तो भिक्षुक मा मागायला, पण तिथंही काही त्याला भिक्षा मिळाली नाही. म्हणून मग तो एक दिवस त्याला रात्र झाली, तर त्याला महादेव पार्वती भेटले. ते म्हणे काय झालं? म्हणे माझे लई गरिबी हाल झाले, म्हणे लई, काय करावा, जगावं का नाही असं झाले माझ्या जीवनात. म्हणे काय काळजी करू नका, मी तुम्हाला हे मडकं देतो, त्याच्यात जे मागशान ते तुम्हाला देईन म्हणे. खायला काही बी जे मागान ते देईन हे मडकं. घरी गेलं का ते जागा सारवायची, त्याच्यावर ते मडकं ठेवायचं, त्याला उदबत्ती लावायची, जे आपल्याला मग अन्न लागेल ते ते मागवायचं, मग तो मडकं देईन म्हणे. असं म्हणल्यावर त्याला बरा आनंद झाला. तो निघाला घरी, पण त्याला रात्र झाली. रात्र झाल्यामुळं मग तो एका ठिकाणी मुक्कामाला राहिला. मुक्कामाला राहिला, त्या मुक्कामाच्या घ ठिकाणी ना त्यांना त्या बाबाला सांगितलं का असं असं मला देवाने मडकं दिले बाबा, ते काही मागितलं तर देतोय, असं असं सांगितलं. आणि तो झोपला. झोपल्यावर त्या बाबांनी लगेच बदलावलं, ते बदलून दुसरं ठेवलं आणि हे मडकं ठेवलं बाजूला. सकाळचा उठला, मग ते मडकं घेतलं ना आला घरी. घरी आल्यावर पाहिलं त्यानं करून, तिथं काही अन्न येईना त्याच्या वाटण काहीच येईना, उजून गेला तिथं. उजून मग त्या महादेव पार्वती आले आणि त्यांना म्हणे की तुम्ही दिलेल्या मडक्याचा मला काहीच उपयोग नाही झाला, काय करावं? म्हणे थांब, म्हणे काय काळजी करू नको, हे दुसरं मडकं नाही. त्या दुसऱ्या मडक्यात म्हणे पैसे होत येतील म्हणे, तुला जेवढे लागतील उदरनिर्वाह व्हायला तेवढे पैसे मिळतील तुला म्हणे, जाय म्हणे. मग असं म्हणल्यावर त्यानं ते मडकं घेतलं ना, उजून तिथंच राहिला मुक्कामाला त्या माणसाकडे. त्या माणसाला समजलं का आता तिथं त्याच्याकडं काहीतरी आहे. त्यानं लगेच ते मडकं बदलावलं आणि दुसरं ठेवलं आणि घरी आला. हा उजून तिथं पाहिलं त्यानं काही पैसे येईना. मग उजून गेला तिसऱ्या दिवशी तिथंच आणि म्हणला देवा काय खरं नाही म्हणे, काहीच उपयोग नाही झाला म्हणे. कुठं मुक्कामाला राहिला होता का तू? म्हणे हा. मग त्याला सांगितलं का हा म्हणे. मग हे हा सोट्या घे म्हणे, असा हा हा सोट्या आहे ना म्हणे, याला म्हणायचं, याला असं हात लावायचं आणि म्हणायचं उठ सोट्या लाग पाटी का, लगेच तो ये मारीन म्हणे बरोबर. मग तुमचे सगळे दोन्ही मडके मिळतील म्हणे, त्याच्या बा त्याच बाबाची मुक्कामाला राही म्हणे, जाय म्हणे घेऊन. मग आला घेऊन आणि राहिला तिथं मुक्कामाला. त्या बाबाला सांगितलं म्हणे हा सोट्या आहे ना, याला हात लावला का याला म्हणायचं लाग पाटी का, लगेच पाठी लागत होतो आपल्या, असं सांगितलं. त्याला काय वाटलं काय नाही, त्याला काय कळ वाटलं एवढं दिलंय म्हणल्यावर याच्यात काहीतरी असं जादू. त्यांना म्हणलं उठ सोट्या लाग पाठी झोपल्यावर सगळे.
उठ साठ्यान लाग पाठी. लागलं ते मारायला त्याला, मारू मारू घेतलं त्याला. यानं सगळं पाहिलं, पण मग हा कायचा उठवतोय उगाच. याला उठवलं. म्हणे आहो उठा उठा. म्हणे आहो माय पहिले दोन मडके द्या तरच मी उठन, नसा उठणार नाही. मग ते दोन मडके आणले त्यानं आणि ते सगळं दिलं. म्हणे थांब आता. मग ते साठ्या थांबला. मग घरी आला. मग ते पैसे बी मिळायचे त्याला आणि उदरनिर्वाह अन्न मिळायचं. मग ते सुखी कुटुंब झालं आणि सुखी खावायला लागले. ते सुखी, तसे आपणही सुखी. माझी गोष्ट सरून तुमचे पोट भरू.